इथून कसलं डेंजर जात आहे बस उतारवर ना. इथे माझी सायकल लावलेली आहे, पण भीतीच वाटते. तिथे आहे बस स्टॉप सगळं दिसत असेल ना. हे बघा कसं जात आहे. पावसाचं वातावरण आहे. हे काय पाऊस पडत आहे बारीक. मग मग स्वामींचं मंदिर बंद होतं. आता शाळेवरनं आले, शाळेवरनं ह्याच्या मीटिंगवरनं आले आणि तर बंद होतं स्वामींचं मठ. हे बंद खूप छान वाटतं, हे थंड कपाळाला. सायकलीला चावी नाही आहे. सर्वांनी दर्शन घ्या. तिकडे काय कोण गावात असतं, बायको त्यांची वाट बघत बसली असते नवऱ्याचं. ते तिकडे हाक मारले, तिकडे चाललेले आहेत. म्हणजे गावावरून आल्यावर ना मला माझं आठवलं, नवीन जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा काय झालेलं ना, म्हणजे मी पण असं नवीन नवीन तेवढं काय कळत नसतं, आपण नवीन गावी आलेलो असतो. तर मी पण वाट बघत होते मिस्टरांचं. ते तिकडचं आत्ताच स्थळ ते प्रसंग बघून, दुसऱ्यांचा प्रसंग बघून आठवलं की ती ताई इथे बसली होती याच कट्ट्यावर, मी ज्या कट्ट्यावर बसले बघा इथं, याच कट्ट्यावर बसले. तिथनं गेटपासनं नवरा हाक मारताय, गेटपासनं सखू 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 म्हणून. तर त्या ताई उठून गेल्या बॅग घेऊन, पण त्याच्या आधी त्याचे दोन मुलं धावत गेले. तर असंच असतं, वडिलांना बघितल्यावर ना मुलं धावत धावत जातात अगदी, कधी गळा पडू, कधी पप्पाला पप्पी देऊ, अशा एकदम उत्साहात जातात. खूपच प्रेम असतं त्यांचं वडिलांवर. मुलगा असो किंवा मुलगी, बाप सगळ्यांना समानच प्रेम करतो. अजून अशा परिस्थितीत अशा प्रसंगाला बघितले की आईच अजून भेदभाव करते.
एका मुलावरती खूप प्रेम करते किंवा पहिल्या मुलावर किंवा दुसऱ्या मुलावर, असं असं बघितलेले आहे, असं पाहिलेले आहे. तर एक मी अनुभव सांगणार आहे तुम्हाला, तर खूपच डेंजर आहे तो अनुभव. तर त्याचा अनुभव, त्या दादाचा अनुभव, खूपच मोठा पाऊस पडत आहे, पाऊस पडत आहे बाहेर. तर काय झालेलं होतं, तर मठात बसलेले असताना त्या दादाला विचारले मी, तुझे काय अनुभव आहे का? ते नाव काय तर सांगितलं आहे, कमलेश काय तर म्हणलं, मला आता आठवेना. तर मी ते अनुभव, मी गाड्या येतच असतात, तर तुम्हाला गाड्यांचं बसेस येत असतील, खाली ते बसचं हे आहे, डेपो आहे, त्यामुळे गाड्या येत नसणार. आणि काय झालं माहिती आहे का तुम्हाला, तर त्याचं नाव आठवेना मला. तर तो त्या वेळेस मी जेव्हा त्याला अनुभव आहे का विचारल्यावर, तर तो माझा चेहरा बघून अनुभव सांगायला सुरुवात केला. त्याला मी सांगितलेलं दादा की माझा यूट्यूब चॅनल आहे Bap Maza Pathirakha, तर स्वामींचे काय अनुभव असतील तर मी शेअर करत असते मी. तर तो सांगायला सुरुवात केला, तर तेव्हा त्यावेळेस तो खूप दुःखी होता आणि त्याची परिस्थिती इतकी, तो अशा अवस्थेत येऊन गेलेला होता की तेव्हा त्याला ना खरं सांगायचं म्हणजे तेव्हा त्याला खूप वाईट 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 प्रसंग येऊन गेलेत, म्हणून त्याला वाईट वाईट विचारसुद्धा येऊन गेले असतील. तर जवळजवळ तो 2-3 महिने पुण्यात होता म्हणे, अजूनसुद्धा आता पुण्यातच आहे. तर त्याचं असं काय झालेलं होतं की तो त्याला राहतं घर सोडून घरातनं पळून सुटावं लागलं. तर खरंच पळून सुटावं लागलं म्हणलं तर ना, कारण त्याला पोलिसांच्या तावडीत सापडायचं नव्हतं. जेव्हा मित्र मित्र होते तेव्हा ते व्यसन करणारे मित्र ना, म्हणजे दारू वगैरे पिणारे, एका मित्राचा खून केलेले होते आणि त्यावेळेस त्या मित्रांनी पण त्याचं नाव घेतलं होतं, कारण की तो फोनवर बोलले होते म्हणा, आणि फोनवर बोलल्यामुळं त्याचं नाव आलेलं होतं. आणि असे 4-5 मित्रांमध्ये 4 मित्र ते खुनी होते आणि त्याच्यातले 2 मित्र, 6 जणांचं मित्र मित्र, 2 मित्र ते हे निर्दोष होते, पण त्यांची नावं विनाकारण त्याच्यामध्ये आलेली होती. आता आपण कसं असतं, त्या झाडाखाली म्हणजे आपण पाऊस आला म्हणून झाडाखाली गेलो असेल तर नुसतं पावसानेच रक्षण होतं, पण बाकीचं काही त्या झाडापासून धोका पण असू शकतो ना. तुम्ही सावली घ्यायला गेलात तर कधी वीज पण पडू शकते वगैरे, अशाच पद्धतीने. तर तुम्हाला माहिती आहे ते संगत चांगली नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही त्या मित्राकडे गेलात तर त्याला भोगावंच लागणार असंच आहे. तर तो गेला तर नंतर ना इथे काय, त्याच्या जे मित्र होता त्याचा मामा पोलीसमध्येच होता म्हणा. तर तर त्याचा मामा पोलीसमध्ये होता आणि त्यामुळं त्यांना त्या ज्यांनी मला अनुभव सांगितला दादाला खूप मदत झाली आणि त्यांच्याही रात्रंदिवस रडत होती म्हणे, म्हणजे माझा मुलगा तुझ्यामुळं दूर गेला असं कोणाला म्हणत होती ती स्वामींना. कारण त्यांचा मुलगा ना, ते दादा ना खूप असं देवधर्म करायचा आणि त्याला ना पहिला भेटले ते त्याच्या मित्राच्या मदतीने बाळूमामा, नाही नाही, हां, ते स्वामींचेच आहेत ना, स्वामींचे शंकर महाराज भेटले. आणि त्यानंतर ना तो शंकर महाराजांना भांडायचा करायचा, मला असं कमी पडलं, मला तसं कमी पडलं, तो सगळं शेअर करायचा. आणि शेअर करताना काय झालेलं, एक दिवशी त्याला एक रात्री त्याला जाणवलं की मी आज महाराजांना, शंकर महाराजांना खूप काही बोललेलं आहे, तर महाराजांना दुःख झालं असेल. तर शंकर महाराजांना सिगारेट देत असतात, सिगारेट वगैरे तो घेऊन गेला. किती रात्रीचे 12 वाजून गेले होते, एवढं रात्री आई जाऊ नको म्हणते, पण तो गेलेला. हे मधलेच अनुभव दुसरं आहे. तो देवधर्म करत होता, त्याच्यावरून तो काय काय कसं सांगितलं त्या पद्धतीने मी सांगितलं. आणि मग सिगारेट वगैरे मी म्हणलं ते एवढ्या एवढ्या रात्री कुठलं मंदिर चालू असतं का? माझ्या महाराजांना बोलायला मंदिर चालूच असलं असं काही गरजेचं नाही आहे, मी बाहेरूनही गेटच्या बाहेरूनही बोलू शकतो असं तो दादा म्हणाला. आणि तो सिगारेट तिकडे बाहेरच आहे, मंदिराच्या बाहेरच आहे सिगारेट वाजवायची जागा महाराजांना. आणि मग त्यानंतर मग तो महाराजांना बोलू करू लागला, महाराज मी तुम्हाला असं कसं घालून पाडून बोललो तर याच्याबद्दल मला क्षमा करा. आणि तो माफी मागून परत घरी गेलेला. तर इतकी त्याची मैत्री शंकर महाराजांविषयी त्याची मैत्री खूप होती. आणि त्याला महाराज सारखं स्वप्नात यायचे, त्याच्याशी बोलायचे, अरे तू घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबती. तर त्याचं चालायचं, त्याचं मित्राच्या सोबत इथेच मित्राच्या तो इथं रूमवर राहायचा म्हणे, मित्र त्याला मदत करायचा जे 3 महिने तो घालवले ते. कसं जेवला तू, कसं केला, म्हणजे त्याला अडचणीचे दिवस जायचे पण मित्र मदत केला म्हणे. काही वेळेस आईवडीलसुद्धा मदत करू शकत नाही, त्यावेळेस ना मित्रच खूप धावून येतात. असे खूप भारी भारी मित्र असतात.
खूप जणांना मित्रांचा अनुभव आलाच असेल किंवा तुम्हाला मैत्रिणींचा अनुभव आला असेल. जेव्हा बहीण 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 बहिणीला मदत करत नाही, मावशी करत नाही, आपली काकी करत नाही, आई वडील करत नाही, त्यावेळेस एक मित्र दुसऱ्या मित्राच्या मदतीला येतो किंवा मैत्रीण धावून येते. तर तुमच्याविषयी असंच काहीतरी घडलं असेल तर तुम्ही शेअर करू शकता, नक्कीच तुमचे अनुभव शेअर करू शकता. तर त्याच्यासाठी नंबर आहे 7276282272, 7276282272. आणि मग त्यानंतर ना त्याची मैत्री शंकर महाराजांशी वाढत गेली आणि इकडे आई रडत असते, म्हणजे महाराजांना शिव्या देत असते, असं कसं केलात तुम्ही, चांगलं जे होते चांगलं काय घडून काय देत नाही आहे, चांगलं चालत होतं घर. आणि त्यांचे वडील बहुतेक व्यसन देखील करतात वाटतं त्या दादाचे, म्हणजे जर घरची परिस्थिती बेताची होती आणि कसं बसं चालू होतं. तर तुम्ही अशा अवस्थेमध्ये, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आणखीन संकट दिला. ती आई देवाचं तेवढं काही करत नव्हती, पण मुलगा करत असल्यामुळं ती भांडत होती. आता तुम्ही मदतीला त्याला धावे ना, असं ती स्वामींना खालून काढून बोलायची. एके दिवशी रात्री त्या महाराज नंतर हळूहळू स्वामी पण त्याला भेटत गेले. म्हणून शंकर महाराज पहिला भेटले, नंतर स्वामी पण भेटून गेले. आणि त्याची मैत्री जसं शंकर महाराजांसोबत होती तशी महाराजांसोबत. एक दिवशी स्वामी समर्थ त्या ताईंच्या स्वप्नात आले आणि मी तुझ्या मुलाला काहीही होऊन देणार नाही, सत्याच्याच बाजूने विजयी होणार आणि याच्यात काही शंका नाही, तिळमात्र शंका नाही. तू इतकं अस्वस्थ होऊ नकोस माऊली, तुझ्या मुलासोबत मी आहे, तो जिथं आहे तिथं व्यवस्थित आहे, असं आईला स्वामी समर्थ महाराज सांगितले. आणि आईला जेव्हा सकाळी जाग आलं तेव्हा महाराजांचं स्वप्न आठवलं आणि तेव्हा ती जरा स्वतःला चांगलं फील करू लागली. आणि असेच दिवस गेल्यानंतर ना तर इथे ओळखीच्या वगैरे ना इकडं पण तो दादा प्रयत्न करत होता आणि प्रयत्न करत असतानाच ते तुम्हाला सांगितलं होतं मित्राच्या मामा त्याचं मदत, पण ते काय झालेलं, ही गोष्ट जसं घडली आहे त्यांनी मला तसं सांगते आहे मी. तर पोलिसांनी त्याला पैसे मागितले होते मग आणि त्याची किंमत एक मित्राने भरपूर पैसे देऊन, म्हणजे जेवढं काही मागितले तेवढं, तर एका मित्राने, कारण की आपलं काही चूक नसताना तर ते रेकॉर्डमध्ये नाव आले ना तर आपल्याला पुढचं शिक्षण घ्यायला, पुढचं जॉब करिअर करायला खूप महागात पडतं. आणि त्यामुळं एका मित्राने पैसे देऊन पोलिसांना त्याच्यातलं रेकॉर्डातलं नाव काढायला सांगितलं मग. आणि दुसरा आता जो दादा मला अनुभव शेअर करत होता तर त्याच्याकडे तेवढे पैसे नव्हते.
आणि तर त्याचं कसं रेकॉर्डमधनं आपोआपच नाव गेलं, कारण स्वामींनी त्यालाही येऊन स्वप्न सांगितलं होतं आणि त्यांच्या मम्मीलाही सांगितलं होतं, त्यांच्या आईला सुद्धा. आणि अशा पद्धतीने आपोआपच रेकॉर्डमधनं नाव गेलं आणि विजयी नेहमीच सत्याचाच होतो. जर आपण सत्य असेल, अन्यायाला वाचा फोडला तर काहीही आपलं कुणीही बघू शकत नाही, जर आपल्यासोबत एवढा मोठा बाप असेल तर. अशा पद्धतीचा अनुभव होता, खूपच खूपच भयानक अनुभव होता. आणि पुढचा अनुभव पण तो सांगितलेला आहे, पण अनुभव तो भूताचा अनुभव आहे. तर त्याचा अनुभव भूताचा आहे पुढचा अनुभव, तर खूप मोठा आहे होईल अनुभव. तर तुमचे अनुभव असेल तर 72762872 या नंबरवर कळवा आणि व्हिडिओला प्लीज प्लीज लाईक करत जावा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या भरभरून प्रेम या चॅनलवर करत जावा आणि लाईक करून तुम्ही स्वामीप्रेमी आहात हे कळून चुकेल मलाही. प्लीज एक लाईक करत जावा. श्री स्वामी समर्थ माऊली चांगली विद्या आमच्या पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी, समाधानी, आरोग्यमन व चांगला जीव तुमच्या नामास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.